अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद. माफी मागा, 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 अरे माफी मागा, माफी मागा, अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या, अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या. जिंदाबाद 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 जिंदाबाद.
त्यांना महापुरुष माहिती नाहीत, त्यांना राष्ट्रपुरुष माहिती नाहीत आणि त्यांना बहुजन समाजाची अस्मिता सुद्धा माहिती नाही. होय, नामदेवरावजी ढसाळ साहेब हे आमच्या बहुजन समाजाची अस्मिता आहे. त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत बहुजन समाजाच्या कल्याणाचा आणि एकूणच उन्नतीचाच विचार केला आणि असं असताना सुद्धा सेन्सॉर बोर्डाने काल परवा एक स्टेटमेंट केलं ज्याच्यामध्ये नामदेव ढसाळ कोण अशा प्रकारची एकेरी भाषा केली. सर, या देशाच्या सेन्सॉर बोर्डला आमची बहुजन समाजाची अस्मिता माहिती नसेल, ज्यांना पद्मश्री या भारत सरकारने दिली ते नामदेवराव ढसाळ साहेब जर माहिती नसेल, तर मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये धार्मिक एकूण आंदोलन जे काही काय विद्रोहीकरण चालू आहे, जे काही अनुकरण चालू आहे, त्याच्या पलीकडे जाऊन बहुजन समाजाच्या भावना दुखवण्याचं काम अण्णा हे सातत्याने केलं जात आहे पंडितजी. त्याच्यामुळं अशा लोकांना आज आम्ही खूप सौम्य भाषेत सांगतोय की तुम्ही या बहुजन समाजाची माफी मागा, इथून पुढे आम्ही असं करणार.
अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद. माफी मागा, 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 अरे माफी मागा, माफी मागा, अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या, अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या. जिंदाबाद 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 जिंदाबाद.
त्यांना महापुरुष माहिती नाहीत, त्यांना राष्ट्रपुरुष माहिती नाहीत आणि त्यांना बहुजन समाजाची अस्मिता सुद्धा माहिती नाही. होय, नामदेवरावजी ढसाळ साहेब हे आमच्या बहुजन समाजाची अस्मिता आहे.
त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत बहुजन समाजाच्या कल्याणाचा आणि एकूणच उन्नतीचाच विचार केला. आणि असं असताना सुद्धा सेन्सॉर बोर्डाने काल परवा एक स्टेटमेंट केलं ज्याच्यामध्ये नामदेव ढसाळ कोण अशा प्रकारची एकेरी भाषा केली. सर, या देशाच्या सेन्सॉर बोर्डला आमची बहुजन समाजाची अस्मिता माहिती नसेल, ज्यांना पद्मश्री या भारत सरकारने दिली ते नामदेवराव ढसाळ साहेब जर माहिती नसेल, तर मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये धार्मिक एकूण आंदोलन जे काही काय विद्रोहीकरण चालू आहे, जे काही अनुकूलीकरण चालू आहे, त्याच्या पलीकडे जाऊन बहुजन समाजाच्या भावना दुखवण्याचं काम अण्णा हे सातत्याने केलं जात आहे पंडितजी. त्याच्यामुळं अशा लोकांना आज आम्ही खूप सौम्य भाषेत सांगतोय की तुम्ही या बहुजन समाजाची माफी मागा, इथून पुढे आम्ही असं करणार नाही.
अरे फडणवीस सरकार, अरे फडणवीस सरकार, अरे अतीत सरकार, अरे अतीत सरकार, अरे एकनाथ सरकार, अरे मनुवादी सरकार, अरे जातीवादी सरकार, अरे जातीवादी सरकार, अरे जातीवादी सरकार. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, समतेच्या लढ्याचा, समतेच्या लढ्याचा, गरिबांच्या लढ्याचा, समतेच्या लढ्याचा, नामदेव ढसाळांच्या कवितेचा, नामदेव ढसाळ. अरे फडणवीस सरकार, अरे फडणवीस सरकार, अरे अतीत सरकार, अरे अतीत सरकार, अरे एकनाथ सरकार, अरे मनुवादी सरकार, अरे जातीवादी सरकार, अरे जातीवादी सरकार, अरे जातीवादी सरकार. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, समतेच्या लढ्याचा, समतेच्या लढ्याचा, गरिबांच्या लढ्याचा, समतेच्या लढ्याचा, नामदेव ढसाळांच्या कवितेचा, नामदेव ढसाळ. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या. अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरी दादा, अरे छाती ठोक के, सीना उठा के, कदम उठा के, बेलन लेके, डंडा लेके, सेंसर बोर्ड पे, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे दादा, अरे शासन पे, दुशासन पे, अरे बोल मेरे दादा, अरे बोल मेरी बहना. उद्याची सकाळ, उज्ज्वल भविष्याची सकाळ, उज्ज्वल भविष्याची सकाळ.
अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या. अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे दादा, अरे छाती ठोक के, सीना उठा के, कदम उठा के, बेलन लेके, डंडा लेके, सेंसर बोर्ड पे, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे दादा, अरे इस शासन पे, दुशासन पे, अरे बोल मेरे दादा, अरे बोल मेरी बहना. उद्याची सकाळ, उज्ज्वल भविष्याची सकाळ, उज्ज्वल भविष्याची सकाळ. अरे शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या, शुद्धीवर या.